तर नमस्कार मित्रांनो, मी अनिल साबळे, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं नव्याने स्वागत आहे. तर मित्रांनो, आज तुम्हाला मी बैल दाखवणार आहे आणि ती बैल आपल्याकडं विकण्यासाठी आहेत. तर मित्रांनो, आपली ही संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघायची आणि बैल कशी आहेत ही पण मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर मित्रांनो, चला तर तुम्हाला मी आता बैल दाखवतो. तर मित्रांनो, ही बघू शकता तुम्ही, ही आहेत आपली बैल. देवराम चिमा साबळे यांची बैल आहेत आणि ही बैल विकण्यासाठी आहेत. तर ही बैल मी तुम्हाला दाखवत आहे, तर तुम्ही बघू शकता कसे बैल आहेत. आणि बैल काय एकदम गरीब आहेत, ते काय मारती नाही, काय नाही, काय नाही. लहान लहान पोरं पण, हे बघा, ही लहान लहान पोरं पण बैल धरतात. तर अशी बघा बैल. तर हे बघा, हे पोरं धरतात आणि बैल गरीब आहेत, बैल काय मारती नाही. तर ही जोड आपल्याकडे विकण्यासाठी आहे. तर अशी बैल आहेत. तर जर कोणाला घ्यायचे असतील तर मित्रांनो, माझा नंबर मी तुम्हाला देणार आहे. तर मित्रांनो, हे बघा, आता त्यांना पेंडा घालण्याचं काम चालू आहे. मालकीनबाई आहे त्या. तर शेती कामासाठी खूपच चांगली बैल आहेत. तर आमच्या गावचे व्यापारी भाऊ किसन साबळे हे थोडक्यात आपल्याला माहिती देतील या बैलांबद्दल.
हे जे काही बैल आहेत हे कलर अगदी व्यवस्थित आणि शेती कामासाठी अगदी गरीब, कोणी पकडायची अवताला नांगरणी, वखरणी, बैलगाडी सगळ्या कामासाठी उपयोगी आहेत. हे एक एक वर्षाची चापलेली बैल आहेत, कडदात राहिलेले आहेत आणि अगदी योग्य अशा दरात तुम्हाला भेटून जातील.
तर
त्यासाठी हे मुळनई जातीची बैल आहेत दोन्ही बी, एक गावठीमध्ये आहे, गावठीमध्ये मुळनई जातीची बैल आहेत, त्याच्यासाठी सर्व कामासाठी उपयोगी आहेत ही बैल.
तर अशा प्रकारे आपले निमगिरी गावचे भाऊ किसन साबळे यांनी या बैलांबद्दल थोडी माहिती दिली आहे.
त्याची किंमत सांगू का? किंमत सांग ना त्यांची.
तर आता जे मालक आहेत त्या इथं मालक उपलब्ध नाही आहेत, तर त्यांचा काय काय किमतीपर्यंत द्यायचे तर आपण त्यांना विचारलं असतं. किती?
किंमत 90,000 रुपये.
तर 90,000पर्यंत ही बैल सोडण्यात येणार आहेत.
आणि व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होऊन जातील.
तर मित्रांनो, व्यवहाराला बसल्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे की कमी जास्त होऊन जाणार आहेत. तर जर कोणाला बैल घ्यायचे असतील तर मी माझा नंबर देणार आहे, त्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा. तर मित्रांनो, अशी बैल आहेत तुम्ही, तर तुम्हाला मी पाठीमागून पण दाखवतो.
पाठीमागून दाखव, पाठीमागून दाखव.
तर हे बघा, शेतीकामासाठी बैल खूपच चांगली आहेत.
नांगरणी, वखरणी, बैलगाडी.
नांगरणी वखरणी वगैरे बैलगाडीला पण ही बैल चालतात.
तर मित्रांनो, ही खास म्हसा जी यात्रा भरते, म्हसाच्या यात्रेसाठी तयारी केलेली आहे त्यांनी.
मसा यात्रेसाठी तयारी.
तर त्यांचं असं म्हणणं आहे, घरगुती जर कोणी व्यापारी आला तर ते देणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही ही जोड बघू शकता. अशा पद्धतीने मी तुम्हाला माहिती दिली आहे. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे तुम्ही नक्की कळवा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही तुम्ही काळजी घ्या. तर इथं मी थांबतोय.